राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपण बऱ्याच दिवसापासून बीडमध्ये जे मस्साजोग गावचे सरपंच होते संतोष अण्णा देशमुख यांच्या केसपासून बीडमधली गुन्हेगारी उजेडात आणायचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर संतोष अण्णा देशमुखांच्या अगोदर बीडमधून एक धक्कादायक हत्याकांड घडलं होतं, ते म्हणजे mahadev munde, जे सध्या राज्यभर चर्चा चालू आहे त्याची. आणि महादेव मुंडेंना न्याय देण्यासाठी एक एकेकाळी वाल्मिक कराड यांचे साथीदार असणारे किंवा त्यांचे कार्यकर्ता म्हणून काम करणारे bala bangar, जे आज महादेव मुंडेंना न्याय देण्यासाठी चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील त्यांनी भेट घेतली आणि पूर्ण घटनाक्रम देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितला. आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. त्याचबरोबर नक्की घटनाक्रम काय होता याच्या संदर्भात किंवा त्यांच्याकडे याच्या व्यतिरिक्त दुसरी काय माहिती आहे त्याच्यासाठी देखील आपण बोलणार आहेत. सगळ्यात अगोदर खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. आपण आज देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली, सगळ्यात अगोदर काय सांगितलं त्यांनी, तुम-, तुम्ही त्यांना काय सांगितलं आणि त्यांनी तुम्हाला काय शब्द दिला?
नक्कीच आज आम्ही mahadev munde हत्या प्रकरणामध्ये सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावे व एस आय टी स्थापन करण्यासाठी महादेव मुंडेच्या कुटुंबासमवेत त्यांचे महादेव मुंडेंचे आईवडील, त्यांचे मेहुणे सतीश फड, तसंच त्यांच्या महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या सर्व महादेव मुंडेच्या कुटुंबासमेत आम्ही मुख्यमंत्री साहेबांची आज भेट घेतली. मुख्यमंत्री महोदय साहेबांनी सर्व mahadev munde कुटुंबाच्या व्यथा व्यवस्थित प्रकारे सर्व मागण्या ऐकून घेतल्या आणि mahadev munde कुटुंबांनी जेवढ्या मागण्या केल्या तेवढ्या मुख्यमंत्री साहेबांनी मान्य केल्या व त्या मागण्यांना लगेच एस आय टी स्थापनची मागणी होती mahadev munde कुटुंबाकडून, एस आय टी स्थापन करण्यात आली. त्याच्यामध्ये एक I P S दर्जाचा प्रामाणिक अधिकारी नेमण्यात येणार असं पण तिथे तत्काळ मुख्यमंत्री साहेबांनी पोलीस महासंचालकांना फोन करून व बीड एस पींना तत्काळ सरपंच क कॉन्टॅक्ट करून त लगेच त्याच्यामध्ये S P S I T स्थापन केलेली आहे.
आता त्याच्यानंतर तुम्ही, अ, अंबादास दानवेजी जे विरोधी पक्षनेते त्यांच्याशी भेट घेतली, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
हो हो mahadev munde कुटुंबांनी असं त्यांचे पत्नी ज्ञानेश्वरीताई यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची पण भेट घेतली व त्यांना हा सर्व झालेला प्रकार सांगितला, जसं मुख्यमंत्री साहेबांना सांगितला तसंच त्यांना पण सांगितलं व त्यांनी पण सांगितल्यानंतर ह्या मी परळीला येऊन तुमच्या कुटुंबाची भेट घेईल व ह्या लढ्यामध्ये मी तुमच्या समवेत आहे असा त्यांना शब्द दिला.
आता मला एक गोष्ट सांगा, जवळजवळ ह्या घटनेला दोन वर्ष पूर्ण होत येतील, जवळजवळ वीस महिन्याचा कालावधी पूर्ण झालाय, अजूनपर्यंत या घटनेचे आरोपी सापडलेले नाहीत. त्या आरोपींची तुम्ही नावं देखील घेतली, म्हणजे काय तुम्हाला, तुम्हाला कसं माहिती की तेच आरोपी होते त्या प्रकरणामध्ये?
मी mahadev munde हत्या प्रकरणामध्ये पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज एक महिन्यापूर्वी मी जाऊन जबाब दिलेला आहे पोलीस उपाधीक्षक कार्यालय केज येथे व जबाबामध्ये मी सर्व आरोपींचे नाव घेतलेले आहेत. वाल्मिक कराडचे दोन्ही मुलं, त्याच्यासोबतचे असणारे त्या खुनामध्ये ज्यांना ज्यांनी साथ दिली ती त्या खुने आरोपी सगळे त्यांचे मी नावं घेतलेले आहे. आणि हे मला नावं कसे माहीत आहेत तर हे परळीमधील घराघरात लोकांना माहीत आहे. बीड जिल्ह्यामध्ये बरं बहुतांश लोकांना माहिती आहे, पण फक्त वाल्मिक कराडची बाहेर दहशत असल्यामुळे लोक अजून घाबरतात. पण mahadev munde यांची हत्या ही वाल्मिक कराडच्या मुलांनी व त्यांच्या टोळींनीच केलेली आहे व वाल्मिक कराडने, हे सर्वांना माहिती आहे. आणि मी गोपनीय जबाबामध्ये सर्व ह्याचा उल्लेख पण केलेला आहे. पण काही गोष्टी मीडियापुढे आपण पूर्ण उल्लेख करू शकत नाहीत, पण गोपनीय जबाब आहे. पण हा ह्या हत्येमागं वाल्मिक कराड व त्याची टोळीच व त्याचे मुलंच आहेत.
जे तुम्ही फोटो तुम्हीच बाहेर काढले होते हे mahadev munde यांच्या हत्येचे, ते फोटो पाहिल्यानंतर पूर्ण राज्यातला किंवा कुठलाही व्यक्ती ज्याच्यामध्ये संवेदनशीलता जिवंत असेल तो कधीही कुठल्याही अति म्हणजे गुन्हेगाराचं समर्थन तर अजिबात करू शकत नाही, त्यांच्या नेत्यांचंही समर्थन करू शकत नाही.
हो हो.
इतकी हैवानता भरले परळीमध्ये,
परळीमध्ये हवंत नाही भरली. जे परळीमध्ये हां परळीमधील बीड जिल्ह्यातील ते काय गुंड आहे त्यांच्यामध्ये ही अराजकता, हैवंता म्हणजे अमानुषता एवढी त्यांच्यामध्ये भरलेली आहे.
परळीतले जे काही गुंड आहेत त्यांच्यामध्ये.
आणि लक्षात घ्या, ज्यांनी कोणी ते फोटो पाहिलेले आहेत mahadev munde यांच्या हत्येचे, तो जो कोणी त्या आरोप्यांचं समर्थन करत असन त्याला हृदयच नाही आहे. कारण ज्याला हृदय आहे ते mahadev munde यांच्या हत्येचे छायाचित्र फोटो पाहिल्यावर त्या आरोप्यांचं समर्थन करू शकत नाही. कारण माणसाचं हृदय असं पिळून जाते पूर्ण हे फोटो वगैरे पाहिल्यावर, काळजाला असं तडे जाते, एवढे भयानक प्रकारे mahadev munde यांची हत्या केलेली आहे. तुम्हाला एक विशिष्ट सांग विशेष सांगतो की आज मुख्यमंत्री साहेबामध्ये आमच्यामध्ये काय चर्चा झाली तुम्ही असं विचारलं, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी mahadev munde यांच्या हत्येचे आज फोटो पाहिल्यावर त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मी शेजारी बसलो होतो, डोळे पणावले त्यांचे, असे भावनिक झाले ते फार. त्यांनी शब्द दिला ज्ञानेश्वरीताई मुंडेंना की मी तुमच्या समवेत आहे, तुमच्या सोबत आहे ह्या लढ्यामध्ये, आणि ते मी गृहमंत्री व मुख्यमंत्री या नात्याने पूर्ण आरोपींना अटक करण्यासाठी मी तुमच्या सोबत आहे व पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज कामाला लागलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत एस I T स्थापन होऊन जाणार आहे. म्हणजे स्वतः राज्याचे गृहमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब mahadev munde यांचे हत्येचे फोटो पाहून डोळ्यात पाणी आले. म्हणजे विचार करा, हे किती क्रूर प्रकारे हत्या झालेली.
नाही, मी मगाशी म्हटलं तसं त्या फोटो पाहिल्यानंतर कुठलाही संवेदनशील व्यक्ती समर्थन करायचं सोडा, कधी त्या व्यक्तीला बघणार पण नाही. पण मला ना थोडक्यामध्ये एकेकाळी तुम्ही सहकारी होता वाल्मिक कराडचे, म्हणजे कोणते बऱ्याच चॅनलवरती हे देखील सांगितलं जाते की तुम्ही त्यांचे सहकारी होता. नक्की तुम्ही कशा पद्धतीचे सहकारी होता हे एकदा क्लिअर करा. आणि वाल्मिक कराड त्याचं गुन्हेगारी विश्व कशा पद्धतीनं चालवत होता किंवा आजही चालवतोय का?
मी एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता होतो, पदाधिकारी होतो.
म्हणजे मी पदाधिकारी होतो, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एक होत्या त्यावेळेस. तर त्यावेळेस वाल्मिक कराड पण त्याच पक्षामध्ये काम करत होता राष्ट्रवादीमध्ये. मग आमच्या दोघांचा पक्ष एक होता आणि बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार वीस एकवीस बावीसमध्ये वाल्मिक कराडचं वलय राजकीय राजकारणामध्ये राजकीय पक्ष आमच्या संघटनेमध्ये वाढलं होतं, म्हणून आमचा संपर्क आला होता. आणि पक्ष संघटनेत काम करताना संपर्क आल्यावर आम्ही थोडेफार जवळीक आमच्यामध्ये आलते. सहकारी होतो, मग त्याच्या काय गुन्ह्यामध्ये मी कोणत्या सहकारी वगैरे काही नव्हतो त्याच्यामध्ये. उलट वाल्मिक कराड जे चुकीचं कार्य करायचा त्याच्यामध्ये आम्ही त्याला विरोध करायचो आणि ज्या लोकांना तो ट्रॅप करायचा, टार्गेट करायचा प्रयत्न करायचा, त्या लोकांना आम्ही आधी कळवायचो वाल्मिक कराड तुम्हाला ट्रॅपमध्ये घेणार आहे, त्रास देणार आहे. म्हणून हे आमचं राजकीय पक्षामुळे वगैरे संबंध एकमेकाचे आलते. आणि आम्हाला काय कुणी कुणाच्या जवळ आलं तर काय स्वतःचं वाटोळं करण्यासाठी किंवा लोकांचं वाटोळं करण्यासाठी जवळ जात नाही ना. त्यावेळेस वाल्मिक कराड एवढा क्रूर असन, पुढे चलून असं करण असं कोणालाही जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना वाटलं नव्हतं. आणि ते त्याचं साहजिक आहे. तुम्ही जे मला प्रश्न विचारला की त्याचं ते राजकीय आपलं हा महत्व हा राक्षसी महत्वाकांक्षा महत्वाकांक्षा त्याचे त्याला पुढे पुन्हा त्याचं गुन्हेगारी अंडरवर्ल्ड कसं चालवत होता, हेच लोकांना त्रास देणं, बीड पोलीस प्रशासनाला हाताशी धरून त्याची ती राजकीय गुंडागिरी, सामाजिक गुंडागिरी, सर्व सार्वजनिक गुंडागिरी ते चालवत होतं.
नेक्सस, गुन्हेगारी नेक्सस.
त्यावेळेस तत्कालीन पोलीस अधीक्षक, त्यांच्या हाताखालचे पोलीस अधिकारी हे वाल्मिक कराडला फार सपोर्ट करीत असेल. मी जिम्मेदारीने सांगतो, वाल्मिक कराडच्या आसपास किती गुंड होते ह्याला महत्त्व नव्हतं. महत्त्व ह्या गोष्टीला होतं की वाल्मिक कराडची दादागिरी ही भडवेगिरी सगळी पोलीस प्रशासनाच्या जीवावर चालत होती तत् तत्कालीन बीड पोलिसाच्या.
अच्छा,
त्याचा अंडरवर्ल्ड चालवलाच पोलीस होते बऱ्यापैकी त्यावेळेस, म्हणजे Beed police, Parli police, Beed police.
ते पोलीस त्यांच्यावरती कधी कारवाई वगैरे झाली?
त्यांच्यावर काय कारवाईचं घेता? आता संतोष अण्णा देशमुख हत्याकांडमध्ये तर वाल्मिक कराड ज्या ठिकाणी बसलेला आहे, वाल संतोष अण्णांची हत्या व्हायच्या आठ दहा दिवसात एक व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये एक पी आय सोबत आहे ना, ए पी आय का पी आय पोलीस निरीक्षक, त्या अजून पण ते आरोपी झालेले नाही आहेत. म्हणजे वाल्मिक कराड खंडणी कशी गोळा करायची पवनचक्कीच्या लोकांकोण, कंपन्या कोण, अधिकारी कोण, त्याच्यासाठी बैठक घेतली. त्या बैठकीला पोलीस अधिकारी तिथे सीसीटीव्ही फुटेज, मी म्हणत नाही ना, ते सीसीटीव्ही फुटेज दिसतात, चित्रफितमध्ये दिसतात. तर ते पोलीस अधिकारी अजून संतोष अण्णा देशमुख हत्याकांडमध्ये आरोपी नाही आहेत. फक्त झालंय काय, बीडचे पोलीस अधीक्षक चांगले आहेत, ते नवीन आलेले आहेत, चांगलं कार्य कार्य आहे त्यांचं गेल्या सहा सात महिन्यामध्ये. पण खालची यंत्रणा वाल्मिक कराडनीच आणलेली साठ सत्तर टक्के यंत्रणा आहे. म्हणून अजून बीड पोलीस प्रशासनाला स्वतःमध्ये बदल करणं फार गरजेचं आहे.
तुम्ही एकदा मी बघितलं बोलताना की तुम्ही असं देखील म्हटलं होतं की महादेव मुंडेंच्या शरीराचं मांसाचा तुकडा वाल्मिक कराडच्या ऑफिसमध्ये आणला गेला होता आणि त्याच्यासमोर तो ठेवला होता. काय होता तो सगळा विषय?
अहो ह्याला मी म्हणत आहे, ठीक आहे, मी म्हणतोय, मी बोलतोय, तर ह्याला पार्श्वभूमी आणि ह्याला आधार पण आहे. मी कशाच्या आधारे बोलतोय? पी एम रिपोर्टमध्ये हा उल्लेख आहे ना. पी एम रिपोर्ट आपण पाहू शकतात. पी एम रिपोर्टमध्ये नरड्यावर गळ्यावर चार वार आहेत आणि त्या त्याच्यामध्ये सरळ मासाचे दोन तीन तुकडे मिसिंग आहेत त्याच्यामध्ये दिसते. आणि एवढंच नाही तर आपण फोटो पहा, फोटोमध्ये पण दिसतंय ना. म्हणजे हे मी पी एम रिपोर्टच्या आणि छायाचित्राच्या आधारे आणि जे काय सर्वसामान्य लोक सांगतात त्याच्या आधारे मी बोलतोय हे.
आणि मासाचा तुकडा आणलेला आहे तर मी पहिलेच सांगितलेलं आहे ना, आता ज्यावेळेस गोट्या गीतेला ह्यांना अटक केलं जाईल त्यावेळेस त्यांच्या जबाबामध्ये पण ह्याचा उल्लेख होणारच, कारण हे सत्य घटना आहे सर्व परळीमध्ये फार बहुतांश शेकडो लोकांना माहिती आहे. वाल्मिक कराडच्या दहशतीपोटी पुढे येऊन कोणी बोलत नाही एवढं.
तुम्ही एकेकाळी त्यांच्यासोबत काम करायचं राजकीय पक्षामध्ये, म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतो. असं किती त्यांनी खून केले असतील परळीमध्ये वगैरे, जे कधी मीडियासमोर आले नाहीत किंवा कधी गुन्हे झाले नाहीत?
आपण तोंडी बोलणं उचित नाहीये, पण नक्की सांगतो बहुतांश परळी बीड जिल्ह्यातील हत्येमध्ये वाल्मिक कराड व त्याच्या टोळीचा हात आहे आता, कारण बीडमध्ये किंवा बीडच्या बाहेर अशा बऱ्याच पत्रकार परिषद होत आहेत आणि लोक जे आम्हाला दबक्या आवाजात येऊन घाबरत सांगत होते पहिलं, त्यावरून बहुतांश गोष्टीमध्ये मोठ्या मोठ्या प्रकरणामध्ये गुन्हेगारीमध्ये वाल्मिक कराडचा हात आहेच. पण नक्कीच आता हळूहळू हळूहळू लोक बाहेर पडतील आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये ते मी बोलण्यापेक्षा हे सर्व गोष्टी स्पष्ट होऊन जातील की वाल्मिक कराडने किती गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात केले. आता आम्ही कोणती गोष्ट बोलायचं म्हणलं त्याला पुरावे पाहिजे. पुराव्याच्या बिना आधारे बोलणं म्हणजे हे आपण एखाद्यावर बिना तथ्य आरोप करणे किंवा लोकांना वाटत मी माझा वैयक्तिक राग त्याच्यावर काढतोय, आमच्या दोघांमध्ये व्यक्तिगत संबंध खराब झाल्यामुळे. पण असं नाही आहे, पुढच्या सहा महिने बऱ्याच गोष्टी बाहेर पडतील एवढं मी खात्रीशीर तुम्हाला सांगतो.
वाल्मिक कराड हे सगळ्या गोष्टी का करत होता? म्हणजे खून, मर्डर, खंडणी, त्याची काय महत्वाकांक्षा होती? त्याला काय करा बनायचं होतं आयुष्यामध्ये की काय नक्की त्याचं करण्यापाठीमागे? कधी तुम्हाला अंदाज आला ते सगळं का करतोय?
बऱ्यापैकी अंदाज चालता. तुम्ही एका पक्षात संघटनेसोबत कार्य करताना एकमेकाच्या गोष्टी तुम्हाला कळत असतात आणि पक्ष संघटनेत आपण फार जवळीक मित्र पण होतो बरेच पदाधिकारी वगैरे. वाल्मिक कराडची महत्वाकांक्षा राज राक्षसी महत्वाकांक्षा होती. अब्जो हजारो करोडची तर प्रॉपर्टी त्यांनी माया गोळाच केली होती, पण त्याला बीड जिल्ह्याचं ते बऱ्याच रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं की मी बीड जिल्ह्याचा बाप आहे. बीड जिल्ह्याचा बाप तर ते झालतच, पोलीस तत्कालीन पोलीस प्रशासनाला हाताशी धरून त्यांनी सर्व बीड जिल्ह्यामध्ये लोकांवर खोट्या केस गुन्हा दाखल करून दहशत निर्माण केली होती.
हो,
पण मराठवाडा पण त्याला ताब्यात घ्यायचा होता आणि हे जे गुन्हेगारी करत होता, खंडण्या गोळा करत होता, साहजिक आहे पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैशामधून पुन्हा गुन्हेगारी, त्याच्यातून पुन्हा लोक जवळ घेणं, लोकांमध्ये दहशत करणं, त्याला हे सगळं साम्राज्य उभा करायचं होतं. त्याचं एक ध्येय, वाईट ध्येय होतं ते त्याचं. त्या वाईट ध्येयामुळे ते पूर्णपणे अनकंट्रोल झालं ते. आणि वाल्मिक कराड कोणी असा व्यक्ती होता, एक फक्त विकृत मानसिकतेचा व्यक्ती होता, पण ते एवढा करत होता ना दादागिरी, दहशत, भडवेगिरी ही तत्कालीन बीड पोलीस प्रशासनाच्या जीवावर करत होता. ते दुर्दैवी आहे की पोलीस प्रशासनाने सर्वसामान्य जनतेची संरक्षण करायला पाहिजे, तर तेच जनतेसाठी भक्षक झालते आणि वाल्मिक कराडचे ते रक्षक झालते, आधार झालते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की वाल्मिक कराड पोलिसांना हाताशी धरून तो सगळ्यात मोठा गुंड झाला.
हो, त्याचं पोलीस प्रशासनाच्या जीवावरच, बीड जिल्ह्याच्या तत्कालीन पोलीस प्रशासनाच्या जीवावरच वाल्मिक कराड हा गुंड झाला ना, आणि लोकांमध्ये दहशत पसरवली. त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, त्याचं प्रूफ देतो किंवा संतोषांना देशमुख याच्या यांची हत्या व्हायच्या आठ दिवसापूर्वी तर ते ते कोणी कोण पी आय होते ते वाल्मिक कराड सोबत सुदर्शन घुले सोबत खंडणी गोळा करताना किंवा ते खंडणीची बैठकीमध्ये ते पी आय दिसतात ना
ते ह्याच्या ऑफिसमध्ये, विष्णू साठेच्या ऑफिसमध्ये.
विष्णू चाटेंच्या ऑफिसमध्ये. आणि साहजिक आहे आणि सर्व आणि सत्यता आहे, त्रिकाल सत्य आहे की वाल्मिक कराड हे सर्व पोलीस प्रशासनाच्या जीवावर भडवेगिरी करत होता, दादागिरी नव्हता करत. दादागिरी ही स्वतःच्या हिमतीवर असते, पोलीस प्रशासनाच्या जीवावर करतात त्याला भडवेगिरी म्हणतात.
एका काळचे तुम्ही सहकारी होता त्यांचे, राजकीय का पक्षामध्ये काम करत असताना का त्यांची साथ सोडली किंवा का असं वाटलं की नाही नाही ह्या व्यक्तीसोबत आता नको आपल्याला?
नाही, साथ सोडली म्हणजे आता जर आपण एखाद्यासोबत मैत्री केली, एखाद्याचा सहकारी झालो, ते आपला सहकारी झाले, आपण एका राजकीय पक्षात काम करतो, पण जेव्हा आपल्याला कळालं की आपला सहकारी ह्या चुकीच्या वाटेवर आहे, आपण चुकीच्या आणि सहकार्याच्या चुकीच्या ट्रेनमध्ये आपण बसलेलो आहेत, ठीक आहे, ती ट्रेन तर त्यावेळेस थांबविणं आपल्याकडून शक्य नव्हतं, कारण त्याला एवढं त्याच्यात तो स्वतःमध्ये एक मोठी ताकद निर्माण झालता, एक राक्षसी आसुरी शक्ती होता. पण आपण ज्या काही चुकीच्या ट्रेनमध्ये बसलो होतो त्या ट्रेनमधून पहिल्या स्टेशनला मी उतरायचं काम केलं. पण मी असा नाही उतरलो की मी जे कोणी वाल्मिक कराड वाल्मिक कराड त्रास देत होता, जे लोक पीडित होते त्या लोकांना पण मी बाजूला घेऊन आलो, वाल्मिक कराडपासून दूर केलं, त्या लोकांना मी सहकार्य केलं, म्हणून तो वाल्मिक कराड माझ्यावर हे करत होता, खोट्या केस वगैरे करत होता ना. आणि फार त्याच्या अजून पुढे चलून फार लोक पुढे येणार आहेत आणि बऱ्याच त्याच्या गोष्टी बाहेर पडणार आहेत.
आता तुम्ही म्हणताय की म्हणजे तुम्ही जे बोलताय किंवा आपण सगळं आजपर्यंत बघितलं पाठीमागच्या सहा सात महिन्यामध्ये बीड आणि परळीमध्ये किती दहशत आहे वाल्मिक कराड किंवा यांच्या गुंडांची, एवढी सगळी दहशत असताना आज तुम्ही महादेव मुंडेंच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी एवढी पळापळ करताय, धावाधाव करताय, तुम्हाला असं म्हणजे त्या व्यक्तीची भीती वगैरे वाटत नाही?
दादा हे बा, मी जे करतोय ते पुण्याचं कार्य काम करतोय, मी काय चुकीचं करत नाही. मला भीती कधी वाटली असती, मी जर ह्या वाल्मिक कराडच्या टोळीचं समर्थन करत असतो, ह्या टोळीमध्ये माझा सहभाग असता. मी तर उलट ह्या टोळीच्या विरोधामध्ये mahadev munde कुटुंबाला, त्यांच्यासारख्या अनेक अजून दुसऱ्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी मी धावपळ करत आहे. ते पुण्याचं काम आहे आणि ह्या पुण्याच्या कामात जर आपलं बलिदान गेलं, आपला जीव गेला, तर ते शौर्याचं मरण असेल ना. माझे आई वडील कुठं चार चौघात गेले तर सांगताना तुमचा मुलगा चांगलं कार्य करताना त्याचा जीव गेलेला आहे. आणि bala bangar जर घाबरला तर अजून अनेक लोक पुढे येणार नाही आहेत. आणि राहिला भीतीचा विषय, चळवळीत काम करताना चांगलं कार्य करताना भीती नावाचा प्रकार नसतो. आणि तुम्ही माझे पार्श्वभूमी माहिती घ्या, मी पहिले समाजसेवक आहे, कोविडमध्ये पण मी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता समाजकार्य केलेलं आहे. पण घाबरलं तर नाही पाहिजे, कारण मी तुम्हाला एवढंच सांगेन, आझादीच्या म्हणजे एक जुनी म्हण आहे आझादीच्या काळामधले, स्वातंत्र्याच्या काळात, की गुलामी गुलामीच्या जिंदगीपेक्षा आझादीचं मरण चांगलं आहे. मग ह्या वाल्मिक कराडच्या टोळ्याच्या आणि त्यांच्या आपण दहशतीखाली राहण्यापेक्षा त्यांच्या विरुद्ध लढताना आपल्याला स्वातंत्र्याचं आझादीचं मरण आलेलं कधी पण पुण्यवान शौर्यवान आहे.
तुमचं आणि त्यांचं म्हणजे काय, तुम्हाला धमकी दिली होती, तुमच्यावरती काय खोटं केसेस दाखल केलेले आहे, हा वाद काय होता नक्की?
नक्कीच त्याच्यावर मी सविस्तरपणे आपल्याला पुढच्या वेळेस सांगेन. सध्या माझं ध्येय की माझा व्यक्तिगत रोष राग वाल्मिक कराडवर त्यांच्यावर काढणं नसून जे काही त्यांनी हत्या केलेले आहेत, गुन्हेगारी केलेले आहेत, महादेव मुंडेसारख्या कुटुंबावर अन्याय करून त्यांच्या अजून पण न्याय मिळवून त्यांना भेटत नाही, त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी माझं पूर्ण धावपळ व माझं फोकस त्याच्यासाठी राहणार आहे. पण नक्कीच मी पुढे माझी पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर पूर्ण उल्लेख करणार आहे की वाल्मिक कराडने माझ्यावर कशा खोट्या गुन्हे केले, कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरलं व आमच्या दोघांमध्ये एवढं का बिनसलं, त्याचा पण मी पूर्ण उलगडा करणार आहे, सर्व सविस्तर सांगणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बघितला होता गोट्या गित्तेचा. हा गोट्या गित्ते अगोदर एकदा चर्चेत आला होता, ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराड फरार झालेला आणि नंतर सी आय डीच्या ऑफिसला सरेंडर झाला. पुणे ते बीड हा जो त्यांचा प्रवास होता, कॉन्व्हय होता त्यांचा, त्या कॉन्व्हयमध्ये हा गोट्या गित्ते पहिल्या फ्रंटला बसलेला पोलिसांच्या गाडीमध्ये आणि त्याचा काल एक ज्या वेळेला व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यानंतर उल्लेख झाला, त्याच्यामध्ये दिसतंय की राम नाम सत्य म्हणत तो काहीतरी हातामध्ये पूजा वगैरे करताना दिसतोय.
हो,
नक्की हा प्रकार काय आहे?
नक्कीच ज्यावेळेस वाल्मिक कराड हजर होत होते होत होता ह्याच्यामध्ये सरेंडर होण्यासाठी बीड प्र पोलीस प्रशासनाकडे, त्याच्या कॉन्वेमध्ये त्याच्या ताफ्यामध्ये गोट्या गीते होता, त्यांनी ते रील्सला वगैरे सोशल मीडियाला व्हिडिओ टाकले होते. त्यावेळेसच पोलीस प्रशासन तत्पर असतं, संरक्षण करत असतं जनतेचं, त्यावेळेसच गोट्या गीते अटक केलं असतं. पण असो, गोट्या गीतेचा जो व्हिडिओ आपण पाहिला आहे प्रसारमाध्यमावर येत आहे, त्याच्यामध्ये परळीमधील एका निवासस्थानी एका व्यक्तीच्या घरी जाऊन, कोणत्या तरी कुटुंबाच्या घरी जाऊन तो आधीच श्राद्ध घालत आहे, त्यांचं आधीच रामराम सत्य म्हणत आहे. म्हणजे किती विकृत मानसिकतेचा, किती महाराष्ट्रात किंवा भारतात अशा घटना कुठं कुठं होत्यात का नाही, ह्याच्यावरून कळतं की परळीमध्ये ते कुटुंब मग बाहेर पण निघत नाही ना, आणि तिथे पोलीस प्रशासन पण येऊन त्या कुटुंबाला संरक्षण देत नाही आणि गोट्या गीतेला अटक करत नाहीये. कारण मी पहिलेच सांगतोय, हे जे काय गोट्या गीते आहे हा विकृत मानसिकतेचा सायको किलर आहे, हाला अटक करणं काळाची गरज आहे गोट्या गीतेला. आणि गोट्या गीतेसारखे अजून वाल्मिक कराडच्या टोळीमध्ये कोणी गुन्हेगार असेल त्यांना पण अटक करावं लागणार आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा अजर अराजकता माजेल आणि ज्या जिथे जिथे ज्या मातीमध्ये अराजकता माजते तिथं जनता रस्त्यावर उतरते, हा इतिहास आहे आतापर्यंत.
एक शेवटचा प्रश्न, वाल्मिक कराड आणि त्याची गँग, जे संतोष देशमुखांची हत्या करणारी काही गँग, एक माणूस फक्त त्यातला फरार आहे अजून, कृष्णा आंधळे, बाकीचे सगळी गँग आतमध्ये, तेवढीच गँग त्याची, बीडची गँग संपले वाल्मिक कराडची, की अजून बाहेर दुसरी गँग आहे?
गँग फार आहे ना त्याची बाहेर अजून, त्याचे मुलंच आहेत ना ज्यांनी महादेव मुंडेची हत्या केलेली वीस एकवीस महिन्यापूर्वी, श्री कराड, सुशील कराड, हे गोट्या गीते, अजून कोणी त्याच्या गँगमधले, ते गँग संपलेलं नाही आहे. ही लढाई शेवटपर्यंत आमची चालू राहणार आहे. तोपर्यंत वाल्मिक कराडची टोळी पूर्ण जेरबंद होत नाही किंवा वाल्मिक कराडची ही दहशत करणाऱ्या टोळ्या उद्ध्वस्त होत नाही आहेत, तोपर्यंत लढाई चालू राहणार आहे. आणि ही राहिली त्याची गुंडातली टोळी गँग, अजून प्रशासनामधली त्याची टोळी आहेच ना, पोलीस अधिकारी आहेत जे वाल्मिक कराडने ते त्याच्या मर्जीतले आणून ठेवले होते. एस पी बदलले म्हणजे काय सर्व पोलीस प्रशासन नाही बदललं, अजून खाली खालच्या कनिष्ठ अधिकारी बऱ्यापैकी वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेतच, ते पण बदलणं किंवा त्यांचे विचार बदलणं काळाची गरज आहे.
तुमची पुढची भूमिका काय आता? म्हणजे आज मुख्यमंत्र्यांना भेटलात, उद्या जर भविष्यामध्ये अजून काही त्याच्यामध्ये बदल नाही झाले तर तुम्ही पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही नाही mahadev munde कुटुंबासमवेत आम्ही आज ज्ञानेश्वरीताई आम्ही मुख्यमंत्री महोदय साहेबांना भेटलो. तर आज त्यांनी जे काय आम्हाला प्रतिसाद दिला, जे काय mahadev munde कुटुंबाचं आमचं ज्ञानेश्वरीताईचं म्हणणं, आमच्या व्यथा ऐकून घेतल्या, त्यावरून तर एवढं कळतं की मुख्यमंत्री साहेबांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं आहे आणि तात्काळ त्यांनी त्याच्यामध्ये I P S अधिकारी नेमून एक एस आय टी स्थापन केलेली आहे. यावरून एक गोष्ट सुनिश्चितपणे लक्षात येते की मुख्यमंत्री साहेबांनी ह्या प्रकरणाची खोलपणे दखल घेतलेली आहे आणि mahadev munde कुटुंबाला न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री साहेब तत्पर आहेत गृहमंत्री ह्या नात्याने. आणि तुम्हाला एवढं नक्कीच सांगतो, आम्ही मुख्यमंत्री व गृहमंत्री साहेबाकडून अशा अपेक्षा बाळगत की हे जे काय आम्हाला त्यांनी शब्द दिलेत ते शब्द त्यांच्या भगिनीला न्याय मिळवण्यासाठी ते तत्पर राहतील. पण पुढची आमची भूमिका हीच राहणार आहे, तोपर्यंत आरोपी जेरबंद होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे.
तर हे होते bala bangar, ज्यांनी खरं तर महादेव मुंडेंची केस मला वाटते ते धूळखात पडलेली होती त्यांची फाईल, यांनी पत्रकार परिषद घेतली आणि धक्कादायक फोटो दाखवले. त्याच्यानंतर त्या केसला मोठी प्रोग्रेस मिळाली आणि त्याच्यानंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, यांची त्यांनी त्यांच्या परि परिवाराची भेट घेतली. खरं तर ही सगळी घटना फार भयानक आहे, याचा वारंवार उल्लेख करणं देखील चुकीचं आहे, परंतु एकच आशा अपेक्षा ठेवूया की लवकरात लवकर mahadev munde यांचे जे कोणी मारेकरी असतील, जे अजूनपर्यंत पकडले गेले नाहीत, ते लवकरात लवकर पकडावे आणि mahadev munde यांच्या कुटुंबाला म्हणा किंवा त्यांना स्वतःला लवकरात लवकर न्याय मिळावा एवढी आपण देखील अपेक्षा करूया. खरं तर चर्चा केली, वेळ काढला माझ्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. धन्यवाद.